11 march, छत्रपती संभाजी महाराजांसाठी काळा दिवस. छत्रपती संभाजी महाराजांना आज वडू tulapur येथे औरंग्याच्या छावणीमध्ये आणलं गेलं होतं. संपूर्ण शरीर काटेरी साखळदंडांनी जखडलं गेलं होतं आणि सर्वत्रच रक्ताच्या धारा वाहत होत्या. तो औरंग्या मात्र आपल्या शूरवीर सरदारांच्या मध्ये राजांपासून खूप अंतरावरती उभा राहून राजांशी बोलत होता. राजे मात्र साखळदंडाने जखडलेले होते. तसं तर औरंग्याच्या मनात भीती होती की हा तर छावा आहे शिवाचा. त्याने लांबूनच शंभू राजांशी बोलायला सुरुवात केली. बोल संभा, तेरा शाही खजाना किधर है? हमारे कौन से सरदार तुझसे मिले हुए है? असे अनेक प्रश्न त्या औरंग्यानं संभाजी महाराजांना विचारले. पण संभाजी महाराज मात्र धारदार तलवारीवाणी नजरेच्या डोळ्यानं त्यांच्याकडे पाहत होते. महाराजांचे हे असे रूप पाहून औरंग्या मनातून तर खूपच घाबरला होता. त्यानं पायापासून डोक्यापर्यंत संभाजी राजांवरती नजर टाकली. त्या शरीराच्या नुसत्या हालचालीने त्याच्या मनामध्ये घालमेल सुरू झालेली होती. छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे त्याला अतिशय विलक्षण वाटत होते. राजांकडे पाहून त्यानं अल्लाचं स्मरण केलं. जणू तो त्या अल्लाला विचारतच होता की क्यों एक ऐसा बेटा मेरे घर में पैदा नहीं हुआ. यानंतर औरंग्यानं आपल्या सरदारांना म्हटलं, देखो कैसे घूर घूर के देख रहा है हमको, वो तो नज़र भी नहीं हटाता है, कितना मगरूर है, इसकी आंखें निकाल दो, निकाल दो ये आंखें, जलती सलाखें इसकी आंखों में डालो और इसकी आंखें निकाल लो. राजांची ती तळपती नजर त्याला सहन झाली नव्हती, कारण त्याला आलमगीर बनून राहायचं होतं. त्यासाठी तो सर्व राज्य काबीज करत होता, सर्वत्र हिंडत होता. पण त्याला मराठ्यांचं राज्य मात्र गिळंकृत करता येत नव्हतं. राजे पुन्हा तळपत्या तलवारीप्रमाणे त्याच्याकडे पाहत म्हणाले, अरे माझे दोन डोळे काढशील, पण माझे हजारो शेकडो मावळे म्हणजे माझे डोळेच आहेत, हे तू विसरत आहेस. आमच्या राज्यातील प्रत्येक मावळा हा स्वराज्याचा धनी आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे हे सर्व बोलणं ऐकून औरंग्या संतापला.
आणि त्यानं लगेच फरमान सोडलं की इसकी जबान भी काट दो, क्योंकि इसकी जबान भी बहुत बोलती है. त्या औरंग्याच्या आज्ञेवरून संभाजी महाराजांची जीभ छाटण्यात येणार होती. जी शिक्षा शंभूराजांना दिली जात होती ती अगोदर कवी कलश यांना दिली जात होती. कवी कलशाचीही जीभ छाटली गेली होती. तो औरंग्या संभाजी महाराजांना इतका घाबरत होता की संभाजी महाराजांचे डोळे काढण्याआधी आणि जीभ छाटण्याआधी जे जल्लाद त्यांच्याजवळ जाणार होते ते घाबरू नयेत म्हणून त्यानं त्यांना शराब पाजली होती. त्यानं त्यांना शराब पाजली होती. आता ते जल्लाद शंभूराजांचा जबडा आणि जीभ काढण्यासाठी उखडण्याचा प्रयत्न करू लागले. पण कितीही प्रयत्न केले तरी जबडा मात्र त्यांना उघडता येत नव्हता. तेव्हा त्यातील काही जल्लादांनी महाराजांचे कान पकडले, काही जणांनी त्यांचे नाक बंद केले आणि बराच वेळ असं झाल्यानंतर जीव गुदमरला गेला. जेव्हा जीव गुदमरला गेला तेव्हा त्यांचं तोंड उघडलं गेलं. जसं तोंड उघडलं गेलं त्या सरशी एका जल्लादाने सांडशीने त्यांची जीभ उकडून काढली. राजांच्या संपूर्ण शरीरावरती रक्त ओघळू लागले. आता दुसरी शिक्षा म्हणजे राजांचे डोळे काढायचे होते. अतिशय क्रूरपणे त्या औरंग्यानं संभाजी महाराजांना शिक्षा दिली. त्या जल्लादांनी दोन सळया लालबुंद केल्या होत्या. मागून काही जल्लादांनी राजांची मान पकडली आणि पुढून दोन जल्लादांनी त्या सळ्या राजांच्या डोळ्यांच्या खोबणीत घालून त्यांचे डोळे काढले. त्यांनी ते तळपते विलक्षण डोळे काढून घेतले आणि त्या जागी राहिल्या फक्त खोबण्या. ते दृश्य हेलावून टाकणारं होतं. पण त्या क्रूर औरंग्यासाठी मात्र त्याचं मी पण मोठं होतं. तिन्ही सांजची वेळ झालेली होती. त्या औरंग्याच्या छावणीमध्ये आता नमाजाची तयारी सुरू झालेली होती. त्या दिवसाच्या संपलेल्या शेवटच्या क्षणी आता सूर्य देखील लपू लागला होता. इंद्रायणी आणि भीमाचे पाणी वाहत होते. त्या औरंग्याच्या तळावरील वधस्तंभाला शंभूराजे आणि कवी कलश यांना काटेरी साखळदंडांनी बांधून ठेवलेले होते. सिंहाचा छावा असणारे ते आपले राजे त्या औरंग्यानं त्यांना त्या कठोरी साखळदंडामध्ये बांधून ठेवले. औरंग्यानं कपटाने संभाजी महाराजांना कैद केले होते. नाहीतर काय मजाल त्या मुघल सैन्याची की छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्याला असं कोणी साखळदंडांनी जखडून ठेवेल. त्या औरंग्यानं जणू संभाजीराजांवरती सूडच काढायचं ठरवलं होतं. त्याने संभाजी महाराजांच्या आणि कवी कलशाच्या डोक्यावरती उंच माठाच्या लाकडी टोप्या घातल्या होत्या. त्यांच्या हाताला आणि मानेला जखडून टाकणारे तख्त गुलाह त्यानं त्यांच्या अंगावरती ढगाळ रक्तानं माखलेले विदूषक कपडे घातलेले होते.
त्या जुळून गेलेल्या डोळ्यांच्या आता फक्त तिथे उरल्या होत्या, त्या म्हणजे खोबण्या. त्या औरंग्यानं महाराजांची जीभ काढून घेतल्याने तोंडातून देखील रक्त ओघळत होते. गेले 40 दिवस शंभूराजे आणि कवी कलश त्या औरंग्याच्या छावणीमध्ये क्रूर अत्याचार सहन करत होते आणि त्यांच्यावरती केलेले अत्याचार इतके क्रूर होते की आता त्या दोघांचेही शरीर हे मानवी शरीर वाटत नव्हते. त्यांचे शरीर असे दिसत होते जसे हनुमंताच्या अंगावरती सिंदूर फासल्यावरती जसे दिसते तसे. डोळे, जीभ आणि हातपायांची ठिकठिकाणी भाले टोचून झालेली अवस्था अगदीच भयावह होती. पण शंभूराजांच्या मनात मात्र अजूनही विचार चालू होते. कदाचित राजांनाही आता हे समजून आलं होतं की आता आपल्या आयुष्यातील शेवटची घटका जवळ येत आहे. त्या औरंग्यानं जरी महाराजांचे डोळे काढून घेतले असले तरी आता मनाच्या खोपणीमध्ये त्यांना मासाहेब जिजाऊ, त्यांच्या आऊसाहेब छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच आबासाहेब आणि त्यांना दूध पाजून मोठं करणारी धाराऊ श्री सखी येसुबाई बाळराजे आपलं सगळं स्वराज्य दिसत होतं. खांबाला जखडलेल्या राजांच्या घशाला आता कोरड पडू लागली होती. पण पाण्याच्या थेंबाऐवजी ते रक्ताचे थेंबच गिळणे जास्त चांगले समजत होते. तो औरंग्या नुकताच नमाज पढून आला होता. औरंग्याला तेथील सरदार सांगत होता की या संभाला आणि कलशाला इतकी भयानक शिक्षा दिल्यानंतरही त्यांच्या तोंडून आरोळी बाहेर पडत नाही. यांची इतकी भयावह स्थिती केली आहे तरी देखील हे झुकायला देखील तयार नाहीत आणि नमायला देखील तयार नाहीत. हे सारं ऐकून त्या औरंग्याच्या तळपायाची आग मस्तकात चालली होती. आता ह्या संभासोबत काय करावं हा विचार करून इकडून तिकडे येरझाऱ्या घालू लागला होता औरंग्या. रात्र अशीच निघून गेली. सकाळी कोंबड्याच्या ओरडण्याने राजांना कळले की पहाट झाली. जेव्हा शरीरावरती उन्हाचे चटके बसू लागले तेव्हा त्यांना कळत असे की आता मध्यानची वेळ झाली आहे. नमाज पडण्यासाठी जेव्हा तिथे गर्दीचा आवाज येत असे तेव्हा त्यांना कळत असे आता सायंकाळ होत चालली आहे. त्यांना आता भूक जणू लागतच नव्हती, कारण अंगामध्ये वेदना इतक्या जास्त होत झाल्या होत्या की त्याच्यामध्ये भुकेला कुठे जागाच राहिली नव्हती. गेल्या कित्येक दिवसांपासून त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण कणही नव्हता. चेहरा पूर्ण शरीर फक्त रक्तानं माखलेलं. पण तरीही राजे झुकले नव्हते. त्यांना आपल्या आबासाहेबांची आता खूप आठवण येत होती.
आणि त्या आठवणीने त्यांनी आपली मान गदागदा हलवली. त्याबरोबरच त्या घामाच्या थेंबांमुळे ते साठलेले रक्तांचे थेंब इतरत्र उडू लागले. त्या तळावर असलेले सर्व सरदार आणि सैनिक आपापसात काहीतरी कुजबुजत होते. ते आपापसात बोलत होते की इतकी निर्दयी शिक्षा दिल्यानंतर देखील हा राजा जराही झुकला नाही. थंडी, वारा, ऊन सर्व सहन करत हा तसाच ताट मानेने अजूनही उभा आहे. असाच स्वाभिमानी राजा आम्ही अजून आमच्या उभ्या आयुष्यात पाहिला नाही. खरंच धन्य ते त्यांचे मायबाप, ज्यांनी अशा स्वाभिमानी मुलाला जन्म दिला. राजांचे इतके झालेले हाल अजून त्या औरंग्याला कमीच वाटत होते, म्हणून तेथील सरदाराने नवीन जल्लादी पथक पुढे बोलावले. त्यानं त्या पथकाला संभाजी महाराजांच्या आणि कवी कलशांच्या अंगावरती मिठाचे पाणी ओतण्याची आज्ञा दिली. संपूर्ण शरीर जखमांनी भरलेलं होतं आणि सर्वत्र रक्त गोठलेलं होतं आणि या जखमा तर अगदी नव्याच होत्या. त्या सर्वांवरती त्या जल्लादाने ते मिठाचे पाणी हसत हसत फेकलं. त्या मिठाच्या पाण्याने ते जखमांची संपूर्ण शरीराची आग झाली. आता शंभूराजांच्या गळ्यामध्ये फक्त एक कवड्यांची माळ राहिलेली होती. त्या माळेकडे त्या सरदारांचं लक्ष गेलं आणि ती माळ काढून घ्यावी असं सांगण्यात आलं. म्हणून त्यानं राजांच्या गळ्याला हात लावला. त्यानं जसा हात लावला तसा जणू त्या सरदाराला विजेचा धक्का बसावा याप्रमाणे राजांनी आपलं सर्व बळ एकवटून आपली मान गदागदा हलवायला सुरुवात केली. राजांनी आपलं एकवटलेलं बळ इतकं बलशाली होतं की त्या झटक्यांनी ते बांधलेले खांब देखील ढळमळू लागले गेले. कित्येक दिवस हाल हाल झालेले कवी कलश मात्र आता गतप्राण झालेले होते. तो औरंग्या अजूनही शंभूराजांवरती सूड उगवतच होता. तो दिवस होता 11 march 1689. त्यानं आता शंभूराजांचं शिर छाटण्याची आज्ञा सोडली. त्या औरंग्याच्या आज्ञेवरून संभाजी महाराजांचं शिर कलम करण्यात आलं आणि ते भाल्याच्या फाळाला अडकवण्यात आलं. त्या औरंग्याच्या आज्ञेवरून ते शिर संपूर्ण गावात फिरवण्यात आलं. त्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे केले गेले आणि ते त्या इंद्रायणी भीमा भीमेच्या संगमावरती टाकण्यात आले. त्यानंतर वडू tulapur गावातील जनाबाई, राधाई पाटलीन आणि गोविंद गणपत महार यांनी ते तुकडे जमा केले आणि शंभूराजांचा अग्निसंस्कार केला. असे हाल केल्यानंतर औरंग्याला असे वाटले की आता मराठी साम्राज्य संपले, पण तो हे विसरला होता की कधीच न मावळणारा तेजस्वी सूर्य आहे आपला राजा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महापरम प्रतापी एक ही शंभू राजा था. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.